लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधूला घराबाहेर जायचे असते, मात्र राणीमुळे तिला बाहेर जाता येत नाही. त्यामुळे अन्वी वैतागून म्हणत असते की ती मधुराणी मामी स्वतःला खूप हुशार समजते, तिला आपल्यावर डाऊट येत आहे, म्हणून मग तिने आपल्याला घराबाहेर जाऊ दिलं नाही. त्यावर सिंधू तिला समजावते की आता तिचा विचार करू नको, त्या विशालच्या तावडीतून राघवला कसं सोडवायचं याचा विचार करायला हवा. त्यावर अन्वी म्हणते की सिम्मा, मला खरंच काही सुचत नाही आहे. जर आपण लवकरात लवकर काही केलं नाही तर त्या फ्रॉड विशालचं आणि तुझं लग्न होईल. त्यावर सिंधू तिला शांत करत म्हणते की अन्वी, तू पॅनिक होऊ नको, शांतपणे विचार कर. आणि मग त्यानंतर अन्वीला एक प्लॅन सुचतो आणि मग ती तो प्लॅन सिंधूला सांगते. सिंधूलासुद्धा अन्वीचा प्लॅन खूप आवडतो आणि मग त्या प्लॅननुसार सिंधू काजलला कॉल करते. दुसरीकडे विशाल लग्नासाठी तयार होत असतो, काजलही त्याच्या जवळच असते आणि अन्वीचा कॉल येत आहे हे बघून तिला आश्चर्य वाटते. ती विशालला विचारते की ही अन्वी मला का कॉल करत असेल? त्यावर विशाल म्हणतो की माहीत नाही, पण तू तिच्याशी सावधपणे बोल आणि फोन स्पीकरवरच ठेव. त्यावर काजल म्हणते ठीक आहे आणि मग ती अन्वीचा कॉल रिसीव्ह करते. तर अन्वी तिला सांगत असते की सीमा मेकअप करायला तयारच होत नाही आहे, आम्ही तिला कन्व्हिन्स करण्याचा खूप प्रयत्न केला पण काही उपयोगच झाला नाही. त्यावर काजल म्हणते मग मी तिला कॉल करू का, मी तिला कन्व्हिन्स करू का? त्यावर अन्वी म्हणते नाही गं, उलट तूच इथे ये आणि जर तुला पॉसिबल असेल तर सिम्माचा मेकअप करून दे, कारण तू मेकअप खरंच खूप छान करते. आणि ते ऐकून काजल खूपच खुश होते, पण ती विशालला विचारत असते की काय उत्तर देऊ. त्यावर विशाल इशारा करत म्हणतो की हो म्हणून सांग. आणि मग काजल म्हणते की ठीक आहे, मी येते तिकडे. आणि ते ऐकून सिंधू आणि अन्वी खुश होतात. मात्र त्यानंतर काजल विशालला विचारते की त्या तर पार्लरवालीला सुद्धा बोलावू शकत होत्या ना, मग त्यांनी मला का बोलावलं? त्यावर विशाल म्हणतो की ते मलाही माहीत नाही, तू जा तिथे आणि बघ नक्की काय प्रकार आहे हा सगळा, पण सावध राहा. आणि त्यावर काजल हो म्हणते आणि रत्नपारखींकडे जाण्यासाठी निघते. दुसरीकडे अन्वी आणि सिंधू तिचीच वाट बघत असतात. मात्र अन्वी खूप पॅनिक झालेली असते. ती म्हणते की सीमा, जर आपण ठरवल्याप्रमाणे सगळं काही घडलं नाही तर मग काय करायचं, तुझं आणि त्या विशालचं लग्न होईल. त्यापेक्षा आपण एक काम करूयात, आपण घरच्यांना सगळं काही खरं खरं सांगून टाकूयात. त्यावर सिंधू तिला समजावते की आपण असं नाही करू शकत, कारण जर आपण घरच्यांना खरं खरं सांगितलं तर ते विश्वास नाही ठेवणार. त्यावर अन्वी म्हणते पण आपल्याकडे त्या दोघांचं मॅरेज सर्टिफिकेट आहे ना. त्यावर सिंधू म्हणते पण जर त्यांनी असं सांगितलं की हे सगळं खोटं आहे मग आपण काय करायचं, आपण पुन्हा सगळ्यांसमोर तोंडावर पडू.
त्यावर अन्वी म्हणते, ठीक आहे, मग हवं तर आपण फक्त राजश्री आजी आणि रत्नाकर आजोबांना सांगू. मात्र सिंधू म्हणते की नाही अन्वी, त्यांचासुद्धा विशालवरच विश्वास आहे, त्यामुळे आपल्याला एखादा ठोस पुरावाच लागेल. त्यावर अन्वी म्हणते, पण सिम्मा आपल्याकडे एवढा वेळ नाहीये. त्यावर सिंधू तिला सांगते की अन्वी, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की या सगळ्यामध्ये जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तरीही चालेल, पण राघवला काही होता कामा नये. घरच्यांसाठी आणि मुलांसाठी त्यांनी सुखरूपपणे परत यायलाच हवं. आणि त्यावर अन्वी हो म्हणते. तर दुसरीकडे राघवला शुद्ध आलेली असते, मात्र विशालने त्याला बांधून ठेवलेले असते. राघव तेथून सुटण्याचा खूप प्रयत्न करतो, पण त्याला ते शक्य होत नाही. तर इकडे काजल रत्नपारखींच्या घरी जाते, ती सिंधूचा मेकअप करत असते. तर अन्वी मुद्दाम ठरल्याप्रमाणे तिचं कौतुक करत म्हणत असते की काजल, तू खरंच खूप छान मेकअप करतेस, मलासुद्धा बेसिक मेकअप शिकवशील ना? आणि त्यावर काजल आनंदाने हो म्हणते. आणि त्यांचं हे बोलणं सुरू असतानाच राणी त्या ठिकाणी येते. ती विचारते की झाला का सिंधूचा मेकअप? त्यावर अन्वी सांगते हो, बेसिक मेकअप झाला आहे. तर राणीच्या पाठोपाठ सावी आणि विनूसुद्धा त्या ठिकाणी येतात. तर अन्वी मनाशी म्हणत असते की ही ड्रामा क्वीन येथून जात का नाही आहे, जर ही इथेच थांबली तर खूप प्रॉब्लेम होईल. आणि मग त्यानंतर राणीला रूममधून बाहेर काढायला ती एक प्लॅन बनवते. ती मुद्दाम सावीला विचारत असते की तू अजून तयार का नाही झालीस? त्यावर सावी म्हणते की मला तयार करण्यासाठी कोणीच नाही आहे. आणि मग ती काजललाच विचारते की काकू, तू मला तयार करशील का? मात्र अन्वी म्हणते की ती तर सिम्माचा मेकअप करत आहे ना, मग ती तुला तयार कशी करणार? त्यावर सावी म्हणते मग तू मला तयार कर. मात्र अन्वी म्हणते की त्यापेक्षा आपण एक काम करूयात, मधुमामीच तुला छान तयार करेल. मात्र ते ऐकून राणी म्हणते की अगं मला स्वतःला सुद्धा तयार व्हायचं आहे, विनूचं सुद्धा आवरायचं आहे. मात्र विनू आणि सावी तिच्याकडे हट्ट करतात, त्यामुळे राणी म्हणते ठीक आहे, मी करते तुम्हा दोघांना छान तयार. आणि ते ऐकून विनू सावी खुश होतात आणि मग राणी त्या दोघांना घेऊन तेथून निघून जाते. त्यानंतर काजलसुद्धा सिंधू आणि अन्वीला सांगते की सिंधूचा बेसिक मेकअप झाला आहे, मला देखील घरून आईंचा फोन येत आहे, त्यामुळे मला जावं लागेल. आणि मग त्यानंतर ती तिचं मेकअपचं सामान पर्समध्ये टाकत असताना सिंधू अन्वीला इशारा करते आणि मग त्यानंतर अन्वी लगेच त्या काजलला बेशुद्ध करते. काजल बेशुद्ध झाल्यानंतर अन्वी पटकन रूमचा दरवाजा लावून घेते आणि खिडकी उघडते. खिडकीमधून आयुष आतमध्ये येतो. तो सिंधूला सांगतो की सिंधू मॅडम, बाहेर एक व्हीलचेअर आहे आणि गाडीसुद्धा, तुम्ही त्यामधून काजलला घेऊन जा, मी इथे थांबतो, काळजी करू नका. त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, आणि हे बघ, या स्पीकरमध्ये मी माझा आवाज रेकॉर्ड करून ठेवला आहे, तू इथे सगळं काही व्यवस्थितपणे सांभाळ. त्यावर आयुष हो म्हणतो आणि मग त्यानंतर अन्वी आणि सिंधू खिडकीमधून काजलला बाहेर घेऊन जातात.
तर आयुष त्या रूममध्ये थांबतो आणि सिंधूने स्पीकरमध्ये जे काही रेकॉर्ड केलेले असते ते ऐकत राहतो. त्यानंतर राणी विनू आणि सावीला घेऊन येते. ते दोघेही छान तयार झालेले असतात. अन्वी त्यांना रत्नाकरकडे जायला सांगते आणि ती सिंधूच्या रूमचा दरवाजा नॉक करते. ती विचारत असते की सिंधू झालं का आवरून आणि ती काजल कुठे आहे? तर इकडे आयुष दरवाजाजवळ उभा राहून तो स्पीकर चालू करतो. त्यात सिंधूने रेकॉर्ड करून ठेवलेले असते की काजल वहिनी घरी गेल्या आहेत, मला थोडा वेळ लागतोय. आणि ते ऐकून राणी म्हणते ठीक आहे आणि ती तेथून निघून जाते. तर इकडे आयुष खूपच खुश होतो. तो म्हणतो की सिंधू मॅडम खरंच खूप हुशार आहेत. मधुराणी मॅडम काय विचारणार हे त्यांना आधीच माहिती होतं. तर दुसरीकडे अन्वी आणि सिंधू काजलला घेऊन सिंधूच्या घरी जातात. त्यांनी काजलला व्हीलचेअरला बांधून ठेवलेले असते. त्यानंतर सिंधू तिचे फोटोज काढते आणि विशालला कॉल करते. तर विशाल सिंधूला विचारत असतो की तू मला मिस करतेस का? पण काळजी करू नको, आता थोड्याच वेळात आपलं लग्न होणार आहे आणि मग तू कायमची बायको म्हणून या घरात येणार आहे. आणि त्यावर सिंधू वैतागून म्हणते की फालतू बडबड करू नको, मी जे काही सांगते ते नीट ऐक, तुझी बायको माझ्या ताब्यात आहे. आणि त्यावर विशाल म्हणतो अगं पण माझी बायको तर तूच आहे ना. आणि त्यावर सिंधू म्हणते मी नाही, तुझी पहिली बायको. आणि ते ऐकून विशालला धक्काच बसतो. तर सिंधू त्याला काजलचे फोटो पाठवते आणि ते फोटो बघून विशालच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सिंधू त्याला धमकी देते की जर तुला काजल जिवंत हवी असेल तर राघव कुठे आहे ते मला सांग. मात्र ते ऐकून विशाल हसायला सुरुवात करतो. तो म्हणतो की अगं सिंधू, तू खरंच खूप गोड आहेस गं, उलट त्या राघवऐवजी तूच पोलीस फोर्समध्ये जायला हवं होतं, कारण जे त्याला जमलं नाही ते तू करून दाखवलं. त्यावर सिंधू चिडून म्हणते की बाकीची बडबड करू नको, तुला जे सांगितलं आहे तेवढंच कर, राघव कुठे आहेत ते मला सांग, नाहीतर ही काजल जिवंत राहणार नाही. मात्र त्यावर विशाल म्हणतो की तुला त्या काजलचं जे करायचं आहे ते कर, तिला जिवंत ठेव किंवा मारून टाक, मला काहीच फरक पडत नाही. आणि नेमकं हे विशालचं बोलणं काजल ऐकते, ती शुद्धीवर आलेली असते आणि विशालचं असं बोलणं ऐकून तिला मोठा धक्का बसतो. तर इकडे सिंधूसुद्धा म्हणत असते की अरे तुझ्यात थोडीसुद्धा माणुसकी नाही आहे का, तिचं प्रेम आहे तुझ्यावर. तर विशाल म्हणतो की हो आहे ना तिचं प्रेम, मात्र माझं फक्त स्वतःवर प्रेम आहे, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. आणि मग तो सिंधूला सांगतो की आता एक काम करायचं, मी तिथे पोहोचेपर्यंत तू घरी पोचायचं, आपलं मुहूर्तावरच लग्न व्हायला हवं, नाहीतर दुसऱ्या सेकंदाला तुझा राघव जिवंत राहणार नाही. आणि त्याचं ते बोलणं ऐकून सिंधू आणि अन्वी खूप घाबरतात आणि मग विशाल फोन कट करतो. त्यानंतर त्या दोघी काजलकडे जातात. घडलेल्या प्रकारामुळे काजल खूप रडत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू आणि विशालच्या लग्नाच्या वेळी लाईट जाते आणि लाईट गेल्यानंतर सिंधूच्या जागी काजल येऊन उभी राहते. तिचं आणि विशालचंच लग्न होतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.